मग किल्ला बांधायला सुरुवात केली. मूर्ती आहे ती पूर्वीच्या काळातली आहे, मंदिर आहे ते आताचं आहे. चतुर्भुज मूर्ती आहे. चतुर्भुज म्हणजे चार हात असलेली. तुळजापूरला तुळजा भवानी आहे ती अष्टभुज आठ हात असलेली. एका दगडामध्ये मूर्ती कोरण्यात आली आहे. काळी पाषाणी मूर्ती आहे. काळा दगड कोकणात सापडत नाही म्हणून ती मूर्ती पन्हाळ्या गडावरून कोरून आणली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये जागर गोंधळ असतो. दुपारी गोड जेवण, रात्री गोंधळाला बकरा कापतात. ह्या किल्ल्याला आणि त्या मूर्तीला तीनशे साठ वर्ष पूर्ण झाली आहेत. किल्ल्याच्या चारी बाजूला समुद्राचं खारं पाणी, तरी पण मधीच गोड्या पाण्याच्या तीन विहिरी. त्या विहिरीचं नाव आहे साखरबाव, ही दूधबाव, पुढे दहीबाव. बाव म्हणजे मालवणी भाषेमध्ये विहिरीला बावडी म्हणतात.
बावडे म्हणतात.
विहिरीचा जर आकार पाहिला तर शंकराच्या पिंडीसारखा आहे. याचं कारण काय, सूर्याची किरण पाण्यात पडू नये. सूर्याची किरण पाण्यात पडली तर पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि पाणी कमी होतं, म्हणून विहिरीचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे. विहिरीला जो दगड वापरलाय तो जांभा दगड आहे. मालवणी भाषेमध्ये चिरा म्हणतात. जेवढा पावसाच्या पाण्यामध्ये दगड भिजतो तेवढा दगड मजबूत होतो. विहिरीला बेसिक दगड चिरा आहे. बाहेर किती पण उष्णता वाढली तरी आतमधलं पाणी थंड राहतं. ह्या साईडला खडकाळ भाग आहे, पाझर तलाव आहे. इथे पावसाचं पाणी अडवलं जातं. हे पाणी जमिनीमध्ये मुरलं की विहिरीला पाणी पुरवठा होतो. शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी पाणी अडवा पाणी जिरवा टेक्निक वापरली. ही मोठी मोठी खडकं आहेत, येते वेळी बघितली आपण, ते खडकं फोडण्यात आले आणि किल्ल्याच्या तटबंदीला वापरण्यात आले. याला गारगोटीचा दगड म्हटला तो, ज्याने आग पेटवतात तो. इथे राजवाडा होता, शिवाजी महाराजांची राहायची जागा होती. इथे राजे चार ते पाच वेळा राहिले होते. शिवाजी महाराज वारल्यानंतर त्यांचे पुत्र राजाराम महाराज आणि त्यांची पत्नी तारा राणी सतराशे पाच मध्ये चार महिने वस्तीला होती. त्या साईडला सभामंडप होता, दरबार. सभामंडप आणि राजवाडा इंग्रजांनी अठराशे बारा मध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त केला. आता आपण बघणार आहेत महादेवाचं मंदिर, शंकराचं मंदिर. शिवाजी महाराज शंकराचे भक्त होते म्हणून प्रत्येक किल्ल्यावर महादेवाचं मंदिर आहे. मंदिरामध्ये एक चोर रस्ता आहे, भुयारी मार्ग. तो रस्ता समुद्राच्या खालून, समुद्राच्या खाली जमीन असते, जमिनीच्या खालून आठ किलोमीटर लांब मालवणला ओझर म्हणून गाव आहे, तिकडे हा रस्ता बाहेर पडतो. जर शत्रू इकडे आला त्यांना वाटणार इथे विहीर आहे, आणि पलीकडे जिथे रस्ता बाहेर पडतो तिथे जर शत्रू गेला तिथे वाटणार वाघाची गुफा आहे. तो रस्ता इंग्रजांनी अठराशे बारा मध्ये इकडचा दरवाजा बंद केलाय, तिकडनं चालू आहे
ते खाली गु- कसं तयार केलाय तो रस्ता? गुहा
भुयारी.
जमिनीच्या खालून.
भुयारी कसा म्हणजे कुणी केला? त्यांनी त्यांनीच केला.
हिरोजी इंदुलकरनी त्यांनीच केला.
मग कसं काय पाणीवर असताना शक्य झालं?
ना पाणी खडका आहेत ना, त्याच्या खालून केलाय, बारा फूट उंचीचा आहे तो. तेव्हाची टेक्निक होती.
हे खडक जिथे.